रवी दादा.
काय काय म्हणणं, काय म्हणणं काय? मी आले एवढ्या लांबून. रवी दादा म्हणते, हिनाताई आजच्या दिवस थांबा, चिकन वगैरे आणतो. पूनमताई म्हणते, हिनाताई आल्यानंतरच का चिकन तुम्ही आणताय? मी आणतो, तुम्ही आल्यावर का नाही आणत?
मी काय म्हणलं, हिनाताईंना चिकन मी बघितलं व्हिडिओ त्यांचं रेसिपीचं बऱ्यापैकी. आता आमच्या घरात रेश्मा आणि त्याच्या नादाने शिकवल मी
इनको बनाने को नहीं आता है गोश्त.
मग जावा, 2 किलो घेऊन या.
म्हणून. तुम्ही कधी चिकन
हाँ, इनको बनाने को नहीं आता है गोश्त हिना ताई को.
नाही आता ना?
नहीं, पतला पतला बना. हड्डी.
मी करू लागते काय तुम्हाला काय मदत
ओ रेश्मा ताई, या इकडे.
हाँ जी, बोलो जी.
बोला.
काय बोला?
आता बोला.
रेश्मा ताई, काय बनवावं लागलाय?
हा?
काय बनवणार आहे जेवायला?
चिकन.
चिकन.
हा.
रस्सा करताय का?
बाई, चिकन शिवाय काय खातच नाही ना.
त्या चिकन मध्ये एवढा घाम येतोय मला.
हो ना.
हो, खरडा करा, खरडा फक्त.
आधीच म्हणायचंच खरडा करा.
मी नको म्हटलं होतं, तुम्हाला माहित आहे मी खात नाही ते.
1 किलो मिरची आणली असेल ना मी.
आमच्यात हिरव्या मिरच्या नाहीत खरडा करायला.
मला सांगायचं ना. बरं, आता चला की.
तर आता रवी दादांनी चिकन आणले बघा, रेश्माताई बनवणार आहेत मस्त.
असू दे आता काय. ती मला काय माहित तुम्ही यायचंय म्हणून. म्हणलं असते की चांगलं किलो मिरच्या घेऊन या.
किलो.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर हिनाताईंचं चाललंय मसाला बनवायचं आणि मसाला बनवण्यासाठी त्यांनी कांदा मस्तपैकी चुलीत भाजले तर इथं.
राहू दे आता.
हा, छान असा मसाला बनवायचा चाललंय.
मसाला भाजून घेतल्यानंतर जरा टेस्ट खूपच छान लागते.
छान लागते हा.
तुम्ही असं नाही बनवत का?
बनवतो की.
एकदा असं बनवून बघा.
हा.
मला गडबड जास्त असते ना, तर मी डायरेक्ट कच्चाच मसाला टाकत असते.
हा.
भाजून वगैरे काही.
तेलात परतायचा चांगला.
हो, तेलामध्ये खूप छान असं फ्राय करायचं. पूनम ताई.
चाललंय बाईच्या इकडं.
त्याच्यामध्ये फक्त खोबरं आहे ना आणि
छान अशा भाकरी चालल्यात इथं.
त्याच्यामध्ये हे टाकायचं होतं.
इकडं पूनमताई आहेत आणि इकडं चिकन ह्याच्यासाठी टाकलेले.
परत टाकू, थांबा, भाजून द्यायचं.
थांबा, काढा की एक मिनिट.
ती सगळं एकत्र करा आणि थोडं पाणी टाका आणि करा थोडं फिरवा.
चाललंय आणि एक, दोन, तीन, चार आचार्य आहेत इकडं.
आता ते टाकलंय ना, ते घ्या वाटून, मग हे करता येईल.
थांबा, मग कोथिंबीर आणून द्या.
हा, कोथिंबीर.
लसूण नाही का तिकडे? लसूण आलं.
चला तर आता प्रत्येकाच्या ह्यानी वेगळं वेगळं जरा चाललंय या.
मेन आचारी तिकडे आहे.
<laughs> मेन आचारी तिकडे.
पूनम देवकर.
कुठे?
अहो काय त्यात लसूण आहे ह्या वरच्या टोपल्यात.
लसूण कुठे? रेश्माताईकडे एकच काम दिलेलं आहे.
भाकरी बनवायचं.
इतकं भाकरी इतकी असू दे मग.
सकाळच्या. करते की दोन चार.
बस झालं तीन चार.
तर अशा प्रकारे चालू आहे सगळं. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कसं होते काय होते. कसं छान असं चुलीवर भाकरी चालल्यात इथं मस्त. कोणाकोणाला असं गावाकडचं जेवण आवडतं, चुलीवरच्या भाकरी हे असं. आता चिकन काय चुलीवरती नाही केलं, भाकरी चालल्यात आहेत त्याच्यामुळं. पण चालू आहे गावाकडच्या पद्धतीने चालू आहे, है का नाही?
चिकन बनवाय.
वाटण वगैरे मस्त मस्त.
हो. हे भारी वाटते. मी आता आता जे जेवण बनवायला लागलो ना, असं वाटायला लागलं की पहिले म्हणजे नाही का आपण लहान लहान होतो नाही का, असंच असायचं इकडं चूल घर वगैरे सेम.
हम्म हम्म. चूल हा.
मला तर आमच्या मम्मीचीच आठवण आली खूप अशी. लहानपणी असं म्हणजे असायचं सगळं.
बघा शिजलंय का?
हम्म हम्म.
लगेच शिजत होय.
तिकडे स्पेशल आचारी इथं त्या म्हणल्या आज माझ्या पद्धतीने बनवायचे, तर चाललंय त्यांचं.
शिजलं की
हम्म.
लगेच कळतं जरा.
बस तिकडं
तिकडं मनी म्या वाराठी तिला टाका म्हणजे ती सांगल शिजले काय.
टाकू टाकू.
नको नको.
परत ती उठणारच नाहीत ना. बोला रवी दादा, कुठे गेलेला?
गेल तू कोथमीर आणायला.
आणली का?
आणि
कुठे आहे? थांबा. आणली कोथिंबीर. आता चला, आता मी बनवणार आहे भाजी, सुक्का आणि रस्सा बनवणार. का पूनम ताई तुम्ही बनवताय?
नाही बनवा की तुमची तुम्ही.
होमची पद्धत. कोथिंबीर करा का बारीक करते मी. तर रवी दादाने आणले कोथिंबीर. आता करा की व्हिडिओ पकडा, मी बनवते. जा चक्कर मारून या इथं सगळं हे आपलं दाजीना घ्या आपलं मस्त पैकी.
हाय की.
हाय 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 हाय. मी जेवण करणार आहे आता मस्त पैकी.
हा, जेवण करायचं.
बाजरीची भाकरी बनवतात रेश्माताई आणि सुक्का रस्सा बनवणार आहे.
हा.
चिकन आणलंय रवी दादानी 2 किलो.
हम्म.
हो, मला वाटलं रवी दादाच हाताने बिर्याणी बनवणार आहे. ते म्हणतात
नाही, आमच्यात नसतं लय. उगा आता तुम्ही आलाय म्हणून म्हणलं चला. रेशमाने आता संध्याकाळच्या सहित भाकरी करून टाकल्या.
सगळ्या भाकरी बनवतात रेश्मा.
आता काय डबल डबल हाय का कुठं ना अजून? आता गुरांचं आवरायचंय मला अजून.
असं बर.
कोथंबीर आहे बघा शेतात, ताजी ताजी कोथंबीर आणलाय.
ताजी ताजी कोथिंबीर.
आपल्या शेतातली आहे का?
हा,
हा.
आता माळव काय आहे का शेतामध्ये?
नाही, कोथमीरच फक्त असते आणि शापूची भाजी पण ते अजून उपटाय भाजी.
हा, भाजीला बाजार सापडत तुमच्या.
म्हणजे विकण्यासाठी करता का आपल्या ह्याच्यामध्ये?
हम्म.
काँग्रेस पण आहे बघा.
विकायला.
विकायला विकायलाच असत.
विकायला असते का?
हो.
मग मार्केटला कोण जातं?
सासरा आमचं.
मग इथं कुठलं मार्केट तुम्हाला?
इथं बारामती, आम्हाला बारामतीत जवळ.
सगळ्यात मोठं मार्केट आहे की बारामती.
हा, भाकरी भाकरी आवडतेत का? भाकरी आवडते.
भाकरी मटणाबरोबर भाकरी चांगली लागते, चपाती नाही चांगली लागत.
हा,
रेश्माताई या कराडला आता फॅमिली सांगितले रविदादांना. रविदादा म्हणते आता दीपक त्यांना कुणाच तरी वर्ष आहे म्हणते ना तिथं.
येईल येईल. हॅलो हॅलो.
कवा?
काय नाही, आता मला म्हणत होते.
कुठं, कधी म्हणजे?
कराडला.
उद्या परवा देतो की काय किती सगळंच.
मग आलं की येतो. मग असं पण यायला लागल्यात ना, मग या सगळी फॅमिली आमच्या घरी.
बर बर, येऊ की.
नंतर रमजान ईद आहे आता पुढच्या एप्रिलच्या, आता रोज सुरू होते 2 तारखेला, 3 एप्रिलला.
असं आहे का? बर.
माझं काय नाही, मी
बरं थांब, मी तुला फोन करतो.
रवी दादाला आणलं पाहिजे ना. हा बरोबर आहे रवी दादा.
हम्म?
रेश्माताईचं काहीच नाही, तुम्हीच फक्त आता रेश्माताईंना पुढे घालून आणलं पाहिजे.
आणतो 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 तिकडे नाही.
फक्त आमच्या रमजान ईदला या घेऊन मग. 3 तारखेला, 3
हा येईल.
जरा जरा हाय तिथं नीट केली की मी.
आहे काय?
हा.
आता ही ह्याच्यात कालवल का एवढं?
त्या धुवून घे की.
ह्याच्या औषध मारले?
मग.
अय, हे नॅचरल औषध नाही मारलेलं.
नाही. ह्याच्यावर कुठलं औषध?
बाई.
नाही नाही, पण धुवा तरी, पण औषध नसतं आमच्या कोथिंबीर.
ही कट केली आणा थोडं. हो छानच केलंय, मस्त झाले. आता तिकडे चाललेला आहे रस्सा.
बस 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 बकुळा ताई.
ए टाकू दे की.
टाकू दे की, लई येते मग.
ते पुरल का परत? ते माणसं जास्त येते.
हं.
चार चार पीस.
अहो, दोन दोन रेसिपी.
चार चार पीस तरी नको का?
रशीद काय नाही आलं तरी शिजायला
चालतंय.
चालतंय का?
लागतं.
रसा नुसता वाढणार आहेत आता रवी दादा.
चव लागल.
हा
रसा नुसता वाढणार आहेत म्हटलं.
हा
आज रवी दादा लय खुश आहेत बाबा, चिकन भारी बनवायला लागले.
भारी झालंय. पहिल्यांदा झालंय आमच्यात असं सुक हाटीला.
का ना?
हा
हं. वास तर छान यायला लागले.
यायला लागलं, यायला लागलं.
आचारी बघा हे.
हा
तेल ओतलंय का?
तेल ओतून त्याच्यात.
ते तिथलं कापड दे बरं इकडं.
ठीक आहे.
ते बघ ते. ते मसाला टाकला का सगळा?
ना.
हा
टाका ते पुढे अख्खीच.
पुढे टाकते.
त्यात होईल.
घाला ना त्याच्यामध्ये मसाला.
हा, ते हे घ्यायचंय.
ओ मसाले, हा ह्या मसाल्याचा
काय काय देऊ?
पीठ घ्यायचं थोडस.
अंदाज घे तुमच्या मनाने. ओ
पीठ टाकायचंच आहे.
माहिती आहे की थोडस पीठ.
बकुळा ताई, ह्या मसाल्याचा अंदाज तुमच्या मनाने, तिखट कसं आहे तसं.
बाई तू सांग. त्या ह्याच्यात काढते मी सांगते.
आकाचा मसाला टाकते.
इकडं झाल्यात भाकरी, एवढ्या भाकरी केल्यात.
टाकू.
बाजरीच्या भाकरी बनवल्यात रेश्माताईने. रेश्माताई कंटाळा आला. 10-12 झाले असतील भाकरी.
जात झाले असते.
हा आहे ना. सकाळच्या पण तशाच शिल्लक होत्या, कोणी जेवलंच नाही वे.
नाही, सकाळी जेवली होती की, पण केलं ते एक्स्ट्रा तुम्ही येणार आहे म्हणून.
होय. हा का?
पण हा
म्हणजे तुम्ही सांगितलं होतं का आम्ही येणार आहे, एक्स्ट्रा भाकरी करा?
तिथं बादलं कर पण ना, कर पण
सांगितले होते ना, डोक्यात होतं.
हाय.
पीठ ह्याच्यात काढायचं.
पण ते काय झालं, उशीर उशीर झाला, ते बी
नाही नाही नाही, मसाला.
हा हा हा.
नाही नाही, पीठ का तेल नाही टाकलं डायरेक्ट.
पाहुणे आली ती. मग परत तुम्ही बी जेवण केले, ते आले आले तुम्ही
ते जेवले का? जेवण केलं ना?
आणि हे तिखटाचं बघा
जेवण म्हणजे रेशमाने जेवत होती म्हणलं आता.
होय.
तो नंतर टाकू.
ती सकाळी मी 11लाच आणणार होतो खरं,
जरा हे अजून थोडं घ्या.
हा.
पण ती परत उशीर उशीर होत गेला मला.
पातेलं भरून घ्यायचं ना.
हा.
हे बघा, हे बघा ताई,
सगळं नियोजन फिसकटलं.
हा.
घ्या परतू परतू.
आताच नाही होते टाकायचं. काळा मसाला टाकला ना पहिला, तो मसाला टाकायचा आपण बनवलाय तो. तो टाका की हा करपणार तेलामध्ये.
हो ते. थांबा आता, थांबा, तो भाजू दे ताई. भाजले. मग घ्या.
टाका ते. बकुळाताई बनवतायत रस्सा आणि पूनमताईनी बनवलेलं आहे सुक्क.
वाटण तुम्ही, वाटण तुमचं,
रेश्माताईनी भाकरी बनवले.
आम्ही आचारी.
इकडे इथं ठेवलेला आहे रस्सा इतका. बकुळाताई, रेसिपी लक्षात राहिली का?
हो.
आणि हे जे वाटण आहे का नाही, ह्याच्यामध्ये तीळ सुद्धा भाजून घालतात बरं का.
घालतात. हा, हे बंद करू का?
नाही, कमी करा हे. त्याला हलवा की जरासं.
मी करतो.
त्याला नाही हो, ह्याला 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 फ्राय करा.
चला ना.
हा.
तिकडं करपल ते, तिकडं बता. बस कोथमीर. हा, त्यात घ्यायची का तुम्हाला? टाका.
अरे ते परत वरण टाकायचं असत्या. आता तेला सगळी पिवळी होणार ते.
नाही होत, वरून तर आहे नाही टाकायला.
हा बघा आता.
चिकन शिजवताना नव्हती टाकली.
नव्हती टाकली कधी चिकन शिजवायला टाकलं का नाही रेश्माताई?
नाही, कोथिंबीर.
हा, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट बनवायची आणि तेलात नाही परतलं तरी चालते. डायरेक्ट तीन पाण्यात खळखळ धुवायचं चिकन आणि पाण्यात शिजत घालायचं. त्याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण आणि पेस्ट हे टाका.
नका नका, दूध नका टाकू, मीठ मापात टाकले मी. परत वाटलं थोडं टाकू, वरून अगोदर थांबा.
असा वास फिरतोय ना, असा घुमतोय काय तुम्ही नुसतं भात आणि रस्साच खाशील, आळणी रस्सा इतकं भारी लागतंय.
मी ना एवढं ह्याचं
नाही होय.
नाही, मी केलं कोणासाठी जेवायचं ह्यांना आता.
जेवले. का ग? जेवायचं कशाला?
कोण आली ग सोनू तू? कोणाबरोबर आली? होय काका, कोणाबरोबर आली?
हं, बस.
करपलं का खाली? नाही. शिजू दे, शिजू थोडं, उकळी आणू दे. थोडंसं मीठ टाकतो नॉर्मली, म्हणजे वास येतो त्याला.
हा, मीठ टाका. बाळ ए चिऊ.
त्याच्यात नाही, त्याच्यामध्ये पाणी, ते पाणी टाकून ते पाणी त्याला टाका.
अनुष्का, फोन आण ना इकडे, आपला पण व्हिडिओ हो.
<laughs>
तुला मम्मीने मोबाईल घेऊन बोलवले.
आणून त्या जार मधले एक गल्ला भरून आणू.
टाका तुम्ही.
कप द्या ना पिऊ.
ओके, आता पाणी गरम ठेवायचे का?
कुठे कप?
चालेल. झाला रस्ता यार, लईच कटलंय बघा. तिखट आहे चटणी. हा.
ताई बसा.
ओके, वटकावून दे.
हो हो. हे आपल्या तिघांचे आहेत का हे?
हा बस.
इथं दाजी बसले नाही का?
1 2 3. हाँ
दाजी माझं इंतजार सुद्धा करत नाही, वाट सुद्धा बघत नाही माझी.
हाँ जी, बोलो जी.
हा, ती समोर ठेव तिथं अलीकडे थोडं.
इकडं दाजी बसले, आपलं रवी दादा आहेत.
असं दे, या जेवायला सगळीजण चाललं जेवण आमची.
आता जेव्हा तुम्ही चालू करा आणि कसं झालं टेस्टला ते सांगा.
हा, सांगतो की.
हा, अगं बाई.
खोकला तर
बाजरीची भाकरी आहे, इथं आहे सुक्क, हे पूनमताईचं ताट आहे आणि ते दाजीबाचं ताट आहे.
पाणी दे ती प्यायला, हात धुयला, ही प्यायला ती बियार कर.
आणि हा असं घुरघुर माझ्याकडे बघायचं नाही, गप गप चुरून चुरून खायचं.
चुरून चुरून खायचं दाजी.
चुरून नाही, चुरून चुरून नाही खायचं,
का दाजीला चुरून चुरून खायचं? दाजीला चुरून चुरून खायचं.
काला
अनुष्का चिऊ.
कालवण म्हणा की.
काला करून खायचं.
कांदा.
बकुळा ताई घ्या की तुम्हाला पण एक.
हा, नाही, आम्ही जेवतो, जेवा जेवा.
ओ चला ना,
ओ बसा की तुम्ही पण बकुळा ताई,
नाही नाही, तुम्ही
रेश्मा ताई
तुम्ही खाताय ना, या ना.
नंतर
कम फास्ट. मग
घ्या ना, बसून तुम्ही पण.
बसा की.
अहो घेतो थोडं खावायला नंतर.
आला रेश्मा ताई, आता झालं वाढून.
बस की, वाढ लागते लागायचं माणसं हे आले तिथला का.
मग आता हे कशाला
राहू द्या, गरम राहील ती, गरम राहील.
गरम राहिलं.
कांदा कापले का करता होतो ते दे की त्यांना कांदा.
बसा की तुम्ही पण.
हे काय बसलो का, सुरुवात झाली.
होय, तुम्ही पण बसा. हो.
रेश्मा ताईचं काही काम होत नाही बाबा.
<laughs> चालले तिथे आता ते ना ताई ते निघाले.
हो,
अरे रेश्मा कुठं ये की. हा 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 निघाले तिथे आता.
घ्या काळजी वगैरे, जातो आता, उन्हाळा दिवस आहे. चले बाई.
जेवण जेवण काय म्हणते रेश्मा, दाजी तर गाडीत चालू करून बसल्यात बाबा.
मी काय म्हटलं,
मग बाया काय बसणार नाही.
हा
मी हिना ताईला म्हणलं तरी मुक्कामी राहा म्हणलं.
थांबा नाही तर सांगा की तुम्ही.
आता 3 दिवस झालं येऊन इकडं, आता घरी.
राखी राहताय तर रा सकाळ
होय राखी तिथं सोडाय
नको नको नको,
सोडा येते
नको.
एक रात्र म्हणजे
डायरेक्ट केडगाव सोडा येतो, घरी येतो सोडा.
हा
हा का तो येते म्हणते की.
वळवून आणा, वळवून आणा की तो उशीर झाला, 3 दिवस झालं मी आलेले आहे ना.
थांबा नाही तर. बरं असं ते कसं वाटलं आमच्या इकडे आल्यावर? पहिल्यांदाच आल्यात पण घरी.
पहिल्यांदाच आले. हो, खूपच छान.
पहिली नंद मोरेच्या लग्नात गाठ पडली होती, त्याच्यावर आता बघू तिकडं कावा
हो, त्याच्यावर आता डायरेक्ट घरीच. आता तुम्ही येणार आहे म्हणताय ना दीपक भवानी तुम्ही, तर मग या की या ताईंना
बघू आता कसं आहे, आम्ही तिथं दोघं बघू प्रयत्न करीन.
घेऊन फॅमिली या की. दोघं कशाला, या की त्यांना घेऊन. ते म्हणते ते रवी दादा आणत नाहीत, त्यांनी चला म्हटलं की पटदिशी आम्ही निघतोय.
नाही, आधी दोघं येते.
बर बघू, करू प्रयत्न करू. असं दे.
रेश्मा ताई बर बर, सुट्ट्या कधी लागणार आहेत?
हा, येईल येईल येईल. काय म्हणतात आजी, काय विशेष बाकी?
चला आता निघालो आता मी.
असू द्या, तुमचा बी लय वेळ घेतला आम्ही.
जेवलो बिवलो मस्त पैकी,
असू द्या असू द्या.
पोटभर जेवलं,
पोटभर जेवलो.
हा निघाले तिथे आता.
पोटाच्या वर झालं. आता चला की.
हा चला चाललेत आता.
आता काय खरं नाही बाबा, नुसतं बोलत काय पाहिजे.
चला ओके, Bye bye. निघाले तिथे. लाईक करा, कमेंट करा आणि ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहून द्या सपोर्ट.
या लवकर. हो हो
होय असं.
हो, सबस्क्राईब करा.
हा बाय बाय.